पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणचाळीस मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रतीक प्रकाश कदम, बाप्पू नायर, भारतीताई परदेशी व अभिलाषा घाटे यांच्या प्रचारार्थ बालाजी नगर परिसरात भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. श्री गणेश प्रगती मित्रमंडळ ट्रस्टच्या वतीने उमेदवारांचे मोठ्या दिमाखात स्वागत करण्यात आले. यावेळी दादांच्या लाडक्या बहिणींनी उमेदवारांचे औक्षण करून विजयासाठी शुभेच्छा दिल्या. फुलांचा वर्षाव, फटाक्यांची आतिषबाजी तसेच रस्त्यावर काढलेली आकर्षक रांगोळी यामुळे संपूर्ण परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. ही केवळ प्रचार पदयात्रा नसून जणू विजय रॅलीच सुरू असल्याच्या भावना उपस्थित नागरिकांमधून व्यक्त होत होत्या. पदयात्रेत शेकडो महिला भगिनी, युवक कार्यकर्ते, गणेश मंडळांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक तसेच विविध स्तरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार कटिबद्ध असून नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहता या निवडणुकीत परिवर्तन निश्चित असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
जनतेचं प्रेम आहे, बाकी काय. प्रचार तर यशस्वी चालू आहे, आमची वाटचाल चांगलीच आहे आणि जनता आमच्या सोबत आहे. विजय आमचाच होईल.
लोकांना लोकांना एक नवी दिशा हवंय आणि नवा बदल हवाय, त्यामुळे आम्हाला नवा चेहऱ्यांना सगळ्यांना सगळ्यांच्या मागे ही मोठी जी जनसमुदाय आहे तो दिसतो आणि नक्कीच आम्ही यशस्वी होऊ आणि आम्हाला सगळ्यांना निवडून द्यावं हे सगळ्यांना मी विनंती करतो आणि काम करण्याची संधी मिळावी आम्हाला. खर तर उत्साह म्हणजे हा लोकांनी केलेला जल्लोष आहे, हा लोकांनी केलेला एक उत्सव आहे. कारण काय, जेव्हापासून इलेक्शन लागले तेव्हापासून लोक एक उत्सवाच्या स्वरूपात गेलेले आहेत, आनंदी आहेत, कारण का त्यांना एक बदल घडवायचा आहे. नक्कीच तो बदल आता नक्की यावेळेस घडणार आहे. लोक वैतागून गेलेले आहेत पूर्वीचे प्रस्थापितांना आणि आता येणाऱ्या काळात आम्हा युवा पिढीला आणि नव्या चेहऱ्यांना हे लोक नक्कीच निवडून देणार आहेत, हे आपण या गर्दीतनच बघू शकता. तर आम्हाला सगळ्यांना या प्रकारे आम्ही विकासाचे ध्येय घेऊन या ठिकाणी येणार आहोत, त्यामुळे आमच्या मागे हा एवढा जनसमुदाय आहे आणि हा रोजचा आमचं जे प्रचार प्रमुख प्रचारात आहे ते ते गर्दी बघून लोक तुम्ही बघ-, बघू शकता की एक लोकांचा उत्सवाचं स्वरूप आले अक्षरशः. त्यामुळं आम्ही सगळे चारही उमेदवार मोठ्या मत मताधिक्याने निवडून येऊ हे मी आशा बाळगणार आहे.
आमचा प्रचार तर हा एकदम व्यवस्थित चालू आहे आणि जनता आम्हाला साथ देते, त्यामुळे जनता तर आमच्या सोबत आहे, त्यामुळे आमचा विजय हा होणारच आहे आणि जनता आमच्या सोबत कायमस्वरूपी राहणार आहे आणि आम्ही पण जनतेसाठी कायमस्वरूपी आम्ही चोवीस तास आम्ही जनतेसाठी लढणार आहोत.
श्री गणेश प्रगती मित्र मंडळ, श्री गणेश प्रगती मित्र मंडळ.
सर्व उमेदवारांचे नागरिकांचे सहर्ष स्वागत करीत आहे. पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय गणेश प्रगती मित्र मंडळाचे आदर्श माननीय श्री संत
<laughs>